श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, पहिल्या श्रावण सोमवारी घरच्या घरी महादेवाची करा अशी पद्धतीने पूजा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण सोमवारची नियमासह संपूर्ण माहिती सांगणार आहे. 28 जुलै 2025ला पहिला श्रावण सोमवार आहे. आता यामध्ये मी तुम्हाला ज्यांची शिवमुठी व्रत असेल त्यांनी पहिल्या श्रावण सोमवारी शिवलिंगावर शिवमुठ म्हणून नेमकं कोणतं धान्य वाहावं, ते कशा पद्धतीने वाहिलं जातं आणि ज्यांचे शिवमुठीचे व्रत नाही त्यांनीसुद्धा शिवलिंगाची पूजा नेमकी कशी करावी, कोणत्या पद्धतीने केली पाहिजे आणि आपण सर्वच श्रावण सोमवारचा उपवास करतो तर तो उपवास नेमका कसा केला जातो, तो कधी सोडायचा, काय खायचं, त्याचबरोबर दिवसभरात आपण कोणकोणते मंत्र स्तोत्र म्हटले पाहिजे. अजून सांगायचं झालं तर शिवमुठ वाहतानाचा मंत्र कोणता आहे, केस धुवावे का किंवा मासिक पाळी गरोदर महिला यांनी पूजा कशी करावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो प्रश्न तुम्ही सगळ्यात जास्त विचारता की घरी आपण मांडलेली पूजा असेल तर ती पूजा उचलायची कशी, त्यातलं साहित्याचं करायचं काय, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, पहिल्या श्रावणी सोमवारी सकाळी आपल्याला लवकर उठून आपली स्वच्छतेची कामे असतील, आंघोळ वगैरे असेल तर सगळं आटोपून घ्यायचं आहे. श्रावणी सोमवारची ही पूजा तुम्ही नेहमीप्रमाणे देवपूजा करतात त्यावेळेलासुद्धा करू शकता आणि पहाटेसुद्धा तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला दिवसभरात पूजा करणे शक्य होणार नसेल तर तुम्ही दिवसभर फक्त उपवास करा. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्हीही पूजा करा. त्यानंतर नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. आता यामध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. मैत्रिणींनो, तर पूजेसाठी इथे साहित्य मी सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण शिवलिंगाची पूजा करतोय तर शिवलिंग लागणार आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नसेल त्यांनी तात्पुरतं मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग केलं तरीसुद्धा चालतं किंवा मग तुम्हाला अशाच पद्धतीने मंदिरात जाऊनसुद्धा पूजा करता येईल. शिवपूजेसाठी आपल्याला बेलपत्र, शमीची पानं, पांढरी फुलं, धोत्र्याची फळं, धोत्र्याची फुलं, बेलाची फळं अशा पद्धतीचे साहित्य लागते. आणि सगळी साहित्य पाहिजे असे काही नाही, जे साहित्य तुम्हाला मिळेल शिवपूजेसाठी ते वापरूनसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आपल्या मनामध्ये जर शुद्ध भाव असेल, कुणाबद्दल तिरस्कार नसेल तर आपण केलेली साधी पूजासुद्धा महादेव नक्कीच मान्य करतात. महादेवांना भोळे साम असं म्हटलं जातं.
त्यामुळे आपण त्यांची पूजा एकदम साध्या पद्धतीने नक्कीच करू शकतो. फक्त पूजा करताना आपल्याला चुका करणे हे मात्र टाळायचे आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्याला चंदनाचा गंध किंवा मग हळद कुंकू लावायचं आहे. नमस्कार करायचा. तुपाचा दिवा लावायचा नसेल तर तेलाचा लावा, पण वात मात्र दुहेरी वात करून आत लावा. आता आपण जर फुलवात लावायला गेलो किंवा मग सिंगल वात तर पूजेमध्ये चालत नाही. मग फुलवात लावायला गेलो तर ती पटकन जळून जाते आणि आपली पूजा होईपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा काही वेळ दिवा तेवत ठेवायचा आहे. त्यामुळे मग तुम्ही दुहेरी वात मातीचा, तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. त्यानंतर तुम्हाला शिवलिंग पाण्याने स्वच्छ धुवून ठेवायचं आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नाही पण त्यांनी जर पहिल्या श्रावण सोमवारी ते आणून त्याची स्थापना केली आणि त्यानंतर पूजा केली तरीसुद्धा चालेल. किंवा मग तुम्ही तात्पुरतं मातीचं किंवा वाळूचं शिवलिंगसुद्धा बनवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ते पुन्हा पाण्यामध्ये विसर्जन करून देऊ शकता. म्हणजे असं प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्हाला मातीचं शिवलिंग नव्याने तयार करायचं असतं, विसर्जित करायचं असतं. ते पुढे पाहूया. आता जर तुमचं श्रावणी सोमवारचं व्रत करण्याचं किंवा शिवमुठीचं व्रत करण्याचं पहिलंच वर्ष असेल तर तुम्ही संकल्प अवश्य करा, आणि कारण संकल्पाशी शिवाय व्रत सिद्धीस जात नाही किंवा आपण हाती घेतलेलं कार्य तळीस जात नाही असं म्हटलं जातं की त्यामुळे मग आपल्या डाव्या हाताने उजव्या हाताचा तळ हातावर पाणी घ्यायचं, थोडीशी खोलगट जागा करायची जेणेकरून ते पाणी टिकून राहतं. मग एखादं फूल, थोड्याच अक्षदा आणि मनातल्या मनात तुम्ही तुमचं नाव सांगायचं. व्रत करण्यामागचा तुमचा उद्देश काय आहे किंवा तुमची कोणती इच्छा महादेवांनी पूर्ण करावी म्हणून तुम्ही हे व्रत करत आहात तेही सांगायचं. त्यानंतर तुम्हाला ते पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. पुन्हा तीनदा तुमच्या तळहातावर पाणी घ्यायचं, तेव्हा म्हणायचं ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. आणि त्यानंतर ते पाणी पुन्हा ताटामध्ये आपल्याला सोडून द्यायचं असतं. पुन्हा मग तुमच्या तळहातावर दोनदा पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. त्याला म्हणतात आचमन करणे. तर त्यावेळेस तुम्हाला ओम कृष्णाय नमः, ओम विष्णवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पुढच्या पूजेला सुरुवात करायची. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचं काम हे करायचं आहे की तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही महादेवाची रुद्राभिषेक करायला किंवा पंचामृताचा अभिषेक करायला सुरुवात करू शकता. महादेवांना वेगवेगळ्या पदार्थाने अभिषेक केला जातो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी सुरुवात करायची असते ती पाण्याच्या अभिषेकाने करायची असते. तर जेव्हा तुम्ही पाण्याने अभिषेक करता तेव्हा तुम्ही तांब्याचं किंवा पितळेचं पात्र घेतलं तरीसुद्धा चालतं. मात्र जेव्हा तुम्ही पंचामृत आणि दुधाने किंवा दह्याने अभिषेक करता त्यावेळेस तांब्याचं किंवा पितळेचं भांडं घेऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच जण तीर्थसुद्धा देतात. म्हणजे आपण महादेवाच्या त्या शिवलिंगावर ज्या ज्या पदार्थाने अभिषेक करतो, समजा दह्याने केला आणि दुधाने केला, पाण्याने केला किंवा पंचामृताने सुद्धा केला, तर ते अभिषेकाचं पाणी तीर्थ म्हणून घरातल्या लहान मुलांना किंवा स्वतःसाठी किंवा आजारी व्यक्तींसाठी देतात. पण तुम्ही जर पिंडीखाली अभिषेक करताना पितळेची प्लेट, ताट काहीतरी वापरलं असेल तर ते पंचामृत जे तीर्थ आहे ते तुम्ही अजिबात घरातल्यांना देऊ नका. फक्त पाण्याने अभिषेक कराल, त्याचं तीर्थ तुम्हाला घ्यायचं असतं. खाली पिवळं पितळेचं किंवा तांब्याचं ताट असल्यास हरकत नाही. तर याचं मुख्य कारण काय आहे की जेव्हा आपण पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करतो आणि खाली जसं असं तांब्याचं किंवा पितळेचं ताट असेल तर त्या आंबट पदार्थांची पितळे बरोबर किंवा तांब्याबरोबर रिॲक्शन होते, म्हणजे रासायनिक अभिक्रिया होते आणि नंतर विषारी पदार्थ त्यामध्ये तयार होतात. त्यामुळे आपण आरोग्यासाठी ते हानिकारक असल्यामुळे आपण ते तीर्थ म्हणून पिऊ शकत नाही. शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करायचा असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. त्या म्हणजे आपल्याला शिवलिंगावर वाहण्यासाठी म्हणजे अभिषेक करण्यासाठी गाईचं कच्चं दूध म्हणजे न उकळवलेलं दूध लागतं. आपल्या घरामध्ये आपण गाईचं दूध घेत असू, पण ते तुम्ही उकळवून घेतलेलं असेल, त्यानंतर थंड करायला ठेवलेलं असेल तरी पण ते चालणार नाही किंवा पाकेटचे दूधसुद्धा अभिषेकासाठी चालत नाही. त्यामुळे दुधाचा अभिषेक करण्यापेक्षा तुम्ही फक्त दह्याचा अभिषेक करू शकता किंवा मग पाण्याचा अभिषेक केला तरीसुद्धा सगळ्यात उत्तम आहे. तोसुद्धा महादेवांना अतिशय प्रिय आहे. किंवा मग तुम्हाला काही सुगंधी द्रव्यांचा अभिषेक करायचा असेल तर तुम्ही देवपूजेच्या या पाण्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकू शकता किंवा एखादी कापूरवडी एकदम बारीक करून टाकली तरीसुद्धा ती खूप सुगंध देते त्या पाण्याला. अशा पाण्याने सुद्धा तुम्ही महादेवांना अभिषेक करू शकता. फक्त जेव्हा तुम्ही अभिषेक करता तर तो मुखाने करू नका. तुमच्या मुखामध्ये सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र असू द्या. शिवलिंगाला अभिषेक करून पाण्याने स्नान घालायचे आहे. त्यानंतर शिवलिंग हे स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण चंदनाचा गंध लावला. शिवलिंगावर आपण पांढरं चंदन लावू शकतो, पिवळं चंदन लावू शकतो किंवा पांढरं भस्मसुद्धा लावू शकतो. फक्त हळदी कुंकू जे आहे ते स्त्री तत्वाचे प्रतीक मानले जाते किंवा आपण देवांना देवींना ते वापरतो. म्हणूनच इथे महादेवांना आपल्याला हळदी कुंकू वापरता येत नाही गंध म्हणून. आणि महादेवाचे जे काही स्थान आहे त्या स्मशानात आहे. त्यांनी वैराग्य म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता.
त्यामुळे आपल्याला त्यांना हळदी कुंकू लावायचं नाही. तसेच तुम्ही कापसाचे वस्त्र किंवा पांढरा धागासुद्धा त्यांना वस्त्र म्हणून अर्पण करू शकता. बेलाचे पान व्हायचे असेल तर ते सुद्धा आपल्याला पालथे करून व्हायचे असते. जेव्हा तुम्ही बेलाचं झाड पाहिलेलं असेल तर त्याला पानं कशी येतात, तर त्या पानांचा जो वरचा भाग असतो तर तो शिवलिंगाला टेकला पाहिजे. अशा पद्धतीने म्हणजे शिवलिंगावर बेलपत्र आपल्याला पालथं करून व्हायचं असतं. तुम्ही विषम संख्येमध्ये किंवा मग समसंख्येमध्ये सांगायचं झालं तर जास्तीत जास्त 108 बेलपत्र महादेवाच्या या शिवलिंगावर नक्कीच वाहू शकता. आता ज्याचे शिवमुठीचे व्रत नाही त्यांनी फक्त पांढरं फुलं, बेलपत्र, त्यानंतर शिवलिंगावर गळती ठेवून दिली आणि नमस्कार केला तरीसुद्धा चालतं. त्यानंतर नैवेद्य ठेवून महादेवाचा एखादा मंत्र म्हणायचा, म्हणजे ओम नमः शिवाय किंवा महादेवाची लवतवते विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती म्हणायची आणि नंतर तुमच्या कामाला लागू शकता. म्हणजे अशा पद्धतीने एकदम साधी सोपी पूजा होईल. पण ज्यांचे शिवमुठीचे व्रत आहे त्यांनीसुद्धा सेम सुरुवातीची पूजा आहे ती अशीच करायची. फक्त तुम्हाला उजव्या हातामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत, कारण पहिल्या सोमवारी शिवामूठ म्हणून तांदूळ हे धान्य आहे आणि तांदूळ म्हणजे एक चंद्राशी संबंधित वस्तू आपण तिला म्हणू शकतो. ही की पांढऱ्या रंगाचे हे तांदूळ आपल्या कुंडलीतला चंद्रग्रह मजबूत करतात. आपल्या कुंडलीमध्ये चंद्रग्रह कमकुवत झालेला असेल तर किंवा क्षीण झालेला असेल तर तो मजबूत बनवण्याचं काम करतात. आणि महादेवांना तांदूळ हे धान्यसुद्धा प्रिय आहे. आणि आपण शिवामूठ वाहतो तर त्याचं कारण म्हणजे आपण आपल्याकडे जे आहे ते मूठभर का होईना दान करण्याची पात्रता किंवा आपली एक चांगली सवय आपल्याजवळ असली पाहिजे. फक्त एकटं एकटं आपण खायला नको, वाटून आपण खाल्लं तर समोरच्याचंही पोट भरतं आणि आपलंही भरतं. म्हणून ते मूठभर धान्य आपल्याला शिवपिंडीवर व्हायचं असतं. आणि शिवा शिवा महादेवा दिराजावांची नंदाची ज्यांच्या बरोबर सासू सासऱ्यांची नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून आपल्याला ती शिवामूठ जी आहे ती शिवलिंगावर व्हायची असते. अगदी हळूहळू करून ते धान्य आपल्याला शिवलिंगावर सोडत जायचं आहे. आणि बरेच जण काय करतात की एक मुठभर धान्य घेतात आणि ते थोडं थोडं करून म्हणजे 5 वेळा करून वाहतात. तसेही करणेही योग्य आहे. धान्य जे आहे जिच्या नावातच सगळं आहे. शिवामूठ म्हणजे काय, मुठभर धान्य घ्यायचं आणि तुम्हाला जर ते 5 वेळा करून व्हायचं असेल तर ते मग थोडं थोडं धान्य तुमच्या उजव्या हाताच्या मुठीत घ्या आणि ते हळूहळू करून शिवलिंगावर वाहा. आणि तुम्हाला एकदम व्हायचं असेल तर सगळं धान्य तुम्ही मूठ भरून तुमच्या उजव्या हातानं घ्या आणि त्याची मूठ करून हळूहळू ती शिवलिंगावर व्हायची. त्यामुळे तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या साध्या सोप्या मंत्राचा जप करू शकता. आता बऱ्याच जणांचं काय होतं की म्हणजे वाचता येत नाही किंवा मग संस्कृत मंत्र व्यवस्थित म्हणता येत नाही, तर मग एवढं सगळं टेन्शन घेण्यापेक्षा तुम्ही काय करायचं, साधा सोपा आपल्याला जो मंत्र आहे ना, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, तो मनात म्हणत राहायचा. आणि काही ठिकाणी शिवमुठीचे जे धान्य आहे ते कोरडेच वाहिले जाते, म्हणजे आपल्या हातामध्ये ते धान्य घेतलं की त्याची मूठ करून ती शिवलिंगावर व्हायची. किंवा काही ठिकाणी अशी पद्धत आहे, शिवलिंगावर वाहण्यासाठी आपण जे पण धान्य घेतो त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ते ओलसर केलेलं धान्य मग हळूहळू करून आपण शिवलिंगावर वाहू शकतो. यानंतर संपूर्ण पूजेला धूप दीपाने ओवाळायचं. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर किंवा दहीभात फळाचा नैवेद्यसुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर पाणी ठेवायला अजिबात विसरायचं नाही. सगळ्यात शेवटी घंटीचा नाद करायचा. तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा बघितलेला असेल, महादेवाच्या मोठ्या मोठ्या घंटा वाजवल्या जातात किंवा मोठे मोठे टाळ वाजतात, ते वाजवले जातात. या घंटेच्या आवाजाने काय होतं, आपल्या आजूबाजूला ज्या काही वाईट लहरी असतात, नकारात्मक शक्ती असतात, तर त्या दूर आपल्यापासून निघून जातात आणि आपल्या सभोवताली एक मंगलमय किंवा सकारात्मक वातावरण महादेवाच्या कृपेने तयार होतं. यानंतर कापूर आरती लावायची आणि कापूर आरती करताना म्हणजे कापूर आरती लावली की तुम्ही प्रथम गणपती बाप्पाची आरती, नंतर महादेवाची लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती करायची असते. सगळ्यांना ती आरती द्यायची. कापूरसुद्धा आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर करतो. श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासून तुम्ही शिवलिंगावर शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाचे पारायणसुद्धा करू शकता. तुम्हाला पूर्ण पारायण करणे शक्य असेल नसेल तर तुम्ही शिवलीलामृत ग्रंथामधले जो 11वा अध्याय आहे, ज्यामध्ये रुद्राक्षाचे महत्त्व समजावून सांगितले आहे, तर तो 11वा अध्याय तुम्ही प्रत्येक सोमवारी वाचला तरीसुद्धा चालेल. ज्यांना जास्त काही जमत नसेल तर त्यांनी काय करायचं, आपले जे रुद्राक्षाची माळ असते ते घ्यायची आणि तिच्यावर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र सतत जप करायचा. म्हणजे तुम्ही अशा 11 माळीसुद्धा जप करू शकता किंवा एक माळ ज्यामध्ये तुमच्याकडून 108 वेळा तो मंत्र जप करून होईल तो केला तरीसुद्धा चालतं. ज्यांच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर त्यांनी दोन्ही हात जोडायचे आणि महादेवाकडे पाहत किंवा डोळे बंद करून महादेवाचं रूप आपल्या डोळ्यासमोर आणून त्या मंत्राचा जप करायचा. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपण श्रावणातल्या सोमवारी नक्कीच करू शकता.
श्रावणातल्या पहिल्या सोमवारचा विषय आपल्याला सध्या चालू आहे. तर पहिल्या श्रावण सोमवारी तुम्ही आपल्या देवघरामध्ये जी पार्वती रूपी देवी अन्नपूर्णा आहे तिला ओटीचे साहित्य, मग आपलं जे शृंगाराचे साहित्य आपण ज्याला म्हणतो तर ते सुद्धा अर्पण करू शकता. बघा, जर तुम्ही मातीचे शिवलिंग किंवा वाळूचे शिवलिंग बनवले असेल तर ते कसे विसर्जित करावे. तुम्ही मातीचे शिवलिंग बनवलं तर मग काय करायचं, ते अलगद उचलून नंतर एखाद्या भांड्यात ठेवायचं. म्हणजे त्या भांड्यात तुम्ही थोडंसं पाणी ठेवून त्याच्यामध्ये जर ते शिवलिंग ठेवलं तर आपोआप थोड्या वेळाने ते संपूर्ण माती म्हणजे मातीचं ते पाणी होऊन जातं. माती मिश्रित ते पाणी तयार होतं आणि मग ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालू देऊ शकता. वाळूचं पण तसंच आहे. एकदम बारीक अशी रेती घ्यायची, वाळू घ्यायची आणि ती पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवायची. त्यानंतर तुम्ही तिचं शिवलिंग बनवायचं, त्याची पूजा करायची आणि पुन्हा जेव्हा आपल्याला विसर्जन करायचं आहे ना तेव्हा पण एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये ते जे वाळूचं शिवलिंग आहे ना ते तुम्ही एकत्रित करायचं आणि ती वाळू त्या पाण्यात टाकायची आणि नंतर तुम्ही ती वाळू जी आहे ती एखाद्या कागदावर वाळवायला ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला पुन्हा ती वाळू शिवलिंग बनवण्यासाठी कामात येईल. अशा पद्धतीने मग ज्यांच्याकडे शिवलिंग नाही त्यांच्याकडे हा पर्याय अगदी उपयुक्त ठरतो. पहिल्या श्रावण सोमवारी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा देवघराच्या आसपास कुठेतरी भिंतीवर नाग नरसोबा आवर्जून चिकटवायचा आहे, कारण पहिल्या श्रावण सोमवारी नंतर दुसऱ्या दिवशीच नागपंचमी आहे. त्यामुळे आपल्याला त्या नाग नरसोबाच्या चित्रावरच पूजा करायची असते श्रावण महिन्यात. मग पुढे नागपंचमी जीवितीची पूजा, त्याचबरोबर गुरुवार म्हटलं की नरसिंहाची पूजा आणि बुध बृहस्पतीची पूजा अशी बरीचशी व्रतं श्रावण मासमध्ये असतात. तर त्या नाग नरसोबाच्या कागदावर किंवा फोटोवर या सगळ्या देवी देवतांची चित्र असतात. त्यामुळे आठवणीने श्रावणाच्या पहिल्याच दिवशी आपण देवघरामध्ये म्हणा किंवा आजूबाजूच्या भिंतीवर म्हणा नाग नरसोबा अवश्य चिकटवा. आपल्याला तो श्रावण अमावस्यापर्यंत म्हणजे पोळ्यापर्यंत ठेवायचा असतो, जेणेकरून श्रावणाच्या संपूर्ण महिनाभरात जे काही व्रत वैकल्य होतात आणि वेळोवेळी म्हणजे ज्या देवी देवतांची चित्र त्यावर आहेत त्यानुसार आपण त्या त्या वाराला किंवा त्या त्या दिवशी त्याची पूजाही करू शकता. तुम्हाला जर एखाद्या गोष्टीची अनामिक भीती वाटत असेल, हुरहुर लागत असेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप जास्त आजारपण हे वाढलेलं असेल, एखादी व्यक्ती जर तुम्हाला खूप जास्त त्रास आजारी असेल तर मग तुम्ही या दिवशी म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महामृत्युंजय मंत्र ऐकू शकता.
किंवा तो तुम्ही स्वतःसुद्धा म्हणू शकता. 108 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. तुम्हाला जी काही भीती वाटते, उदासीनता तुमच्या जीवनामध्ये असते तर ती कुठल्या कुठे पळून जाते. इतका पॉवरफुल मंत्र हा आहे. आता श्रावण सोमवारचा जो काही उपवास आहे तो आपल्याला दिवसभर करायचा असतो आणि संध्याकाळी प्रदोष काळात एकदा पूजा करून महादेवांना नैवेद्य दाखवून मग आपण तो उपवास सोडू शकतो. उपवासामध्ये तुम्हाला बिना मिठाचे पदार्थ खायचे असतात आणि जर तुम्ही मिठाचे पदार्थ खाणार असाल तर आपले जे सेंधव मीठ असतं ना तर त्याचा वापर करावा. काही ठिकाणी म्हणजे खारटसुद्धा पदार्थ खाल्ले जातात, तर तुम्ही उपवासाचे जे मीठ आहे ते बाजूला वेगळे काढून ठेवा, रोजच्या स्वयंपाकाच्या डब्यातला ठेवू नका. म्हणजे प्रत्येक भागामध्ये या उपवासाची पद्धत वेगवेगळी आहे. पण सोमवार जे आहे ते अळणी पदार्थ खाऊन किंवा गोड पदार्थ खाऊन करावे असं सांगितलं जातं. तुम्ही फलाहार घेऊनसुद्धा हा उपवास करू शकता. संध्याकाळी जेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा असतो तर काही भागामध्ये सोमवार सोडताना कारलं खाल्लं जातं, मेथीची भाजी खाल्ली जाते आणि त्यानंतर बाकीचे अन्नपदार्थ खाल्ले जातात किंवा बऱ्याच ठिकाणी पहिला घास हा मुळा खाऊनच उपवास सोडावा असे म्हटले जाते. पण माझ्या मते चातुर्मासात बरेच जण मुळा खात नाहीत. मग तुम्ही उपवास सोडायला तर दही भातसुद्धा खाऊ शकता. महादेवांना संध्याकाळी तुम्ही पूजेमध्ये दही भाताचा नैवेद्य दाखवा. काही दही भात तुम्हाला खाण्यासाठी ठेवा, जेणेकरून दिवसभर तुम्हाला जो काही तुमच्या पोटातला अग्नी उसळलेला असतो उपवास करून तर तो शांत होण्याची मदत होते. तुम्हाला अजून काही अन्नपदार्थ खायचे असतील तर तेही तुम्ही खाऊ शकता. पण उपवास सोडायला शक्यतो खूप ताटभर खाऊ नका असे म्हटले जाते की म्हणजे अगदी अल्पाहार घ्यायचा आणि त्यानंतर आपण आपला आराम हा करू शकतो. तसेच उपवास सोडताना कांदा लसूण घालून जेवण बनवू नये. वाळूची किंवा मातीची शिवलिंग बनवायची, त्यांची पूजा करायची आणि नंतर पुन्हा महत्त्वाचा प्रश्न असा होतो, पूजा कशी काढायची किंवा मग आपण जे काही साहित्य शिवलिंगावर वाहिलेलं असतं त्याचं विसर्जन कसं करायचं. तर पूजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे मंगळवारी आंघोळ वगैरे करायची. त्यानंतर ती जिथे पूजा मांडली होती तर तिथे दिवे वगैरे लावून घ्यायचे. शिवलिंग पाण्याने स्वच्छ धुवून म्हणजे शिवलिंगाला स्नान वगैरे घालून देवाऱ्यामध्ये पुन्हा स्थापना करून घ्यायची असतं किंवा मातीचं वाळूचं असेल तर ते विसर्जित करायचं ते सांगितलं आहे. हे सर्व तुम्हाला आंघोळीनंतर करायचं आहे. आणि जे साहित्य आपण शिवलिंगावर अर्पण केलेलं होतं तर त्यामध्ये धान्य असेल आणि तुम्ही गळती वगैरे काही ठेवलेली नसेल तर ते धान्य अर्थातच कोरडं असेल, त्यामुळे मग ते तुम्ही पक्ष्यांना घालून देऊ शकता, जेणेकरून मुख्या जीवांना तुमच्याकडून एक प्रकारे ते अन्नदान होईल. बाकी पानं असतील, फुलं असतील तर ती तुम्ही त्या पाण्यासह म्हणजे गळती ठेवलेली असेल तर ते पाणी पण साचलेलं असेल आणि त्या पाण्यासह वगैरे तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी ओतून द्या, जेणेकरून त्या फुलाचा आत पावसाळ्यामध्ये खत होऊन जातं. नाहीतर मग तुमच्या आसपास कुठे निर्माल्य कलश असेल की जिथे खास पूजेचं साहित्य आपण टाकू शकतो अशा ठिकाणी ते सामान विसर्जित करा. नैवेद्य असेल तर तोही तुम्हाला प्राण्यांना किंवा गायला वगैरे देऊ शकता, कारण आपण घरामध्ये तो खाऊ शकत नाही. आणि बेलाची पानं शिळी असली तरी आपण त्यांचा पुन्हा पुन्हा वापर करू शकतो. त्यामुळे मग बेलाची पानं तुम्ही पुन्हा शिवलिंगावर वाहिली धुवून वगैरे वाहू शकता मग, किंवा ती तशीच वाहून द्या. तोपर्यंत बेलाच्या पानाचे तुकडे पडत नाही तोपर्यंत आपल्याला बेलाची पानं पुन्हा पुन्हा वापरता येतात. अशा पद्धतीने आपल्याला हे श्रावण सोमवारचे व्रत करायचे आहे असते. यामध्ये लक्षात ठेवून तुम्हाला नाग नरसोबा आणायचा आहे हेही लक्षात ठेवा, कारण की आपण श्रावणाच्या पहिल्या दिवशी तो आपल्या घरामध्ये लावला की त्यानंतर पोळ्यापर्यंत ते चित्र आपल्याला घरामध्ये आपल्या ठेवायचं असतं आणि पोळ्यानंतर तो नाग नरसोबा आपल्या घरामध्ये अजिबात ठेवायचा नाही. आपल्याला लहान मुलांनासुद्धा ते पाहून द्यायचं नाही, असा नियम आहे. तर मग आठवणीने नाग नरसोबा आणा. जर मिळत नसेल तर इंटरनेटवरून फोटो डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा आणि मग ती पुन्हा तुम्ही तुमच्या घरी लावू शकता. गर्भवती महिलांनी महादेवाच्या मंदिरात जाऊ नये असं म्हटलं जातं. त्यामुळे शक्य तुम्ही श्रावणी सोमवारी किंवा श्रावण महिना किंवा इतर वेळी जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर तुमची डिलिव्हरी होईपर्यंत महादेवाच्या मंदिरात जाऊ नका आणि शिवलिंगाचे दर्शन घेऊ नका. कारण असं म्हटलं जातं महादेवाच्या मंदिरामध्ये जो नाग असतो त्याची सावली आपल्या गर्भावर पडू देऊ नये, कारण त्याच्या कुंडलीत कालसर्प लागतो. पण घरी मात्र तुम्ही सातव्या महिन्यापर्यंत म्हणजे सातवा महिना लागेपर्यंत 6 महिने पूर्ण होऊन सातवा महिना लागेपर्यंत शिवलिंगाची पूजा करू शकता. तुम्ही शिवामूठसुद्धा अर्पण करू शकता. पण तुम्हाला सातवा महिना सुरू झालेला असेल तर मात्र तुम्ही देवपूजा हे ग्रंथपारायण वगैरे शिवमूठ अर्पण करणे या गोष्टी तुम्ही करू शकता. फक्त तुम्ही मोबाईलवर सेवा वगैरे ऐकू शकता. पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळ शिवामूठ आहे, दुसऱ्या श्रावण सोमवारी तीळ आहे आणि तिसऱ्या श्रावण सोमवारी मूग आहे, चौथ्या श्रावण सोमवारी जव शिवमूठ आहे. यंदा 2025मध्ये चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. पहिल्या श्रावण सोमवारी 28 जुलैला, दुसरा 4 ऑगस्टला आणि तिसरा 11 ऑगस्टला आणि चौथा 18 ऑगस्टला श्रावण सोमवारी आहे. आता शेवटचा प्रश्न असा, श्रावण सोमवारी केस धुवावे का? मग मंगळवारी, शुक्रवारी आणि रविवारी हे 3 वार महिलांनी डोक्यावरून स्नान करण्यासाठी, केस धुण्यासाठी किंवा न्हाण्यासाठी योग्य मानले जातात. ज्या महिलांना धाकटा भाऊ आहे त्यांनी शक्यतो बुधवारी केस धुणे टाळावे.
यामुळे तुमच्या भावावर कर्जबाजारीपणा जो आहे तो वाढू शकतो, त्यावरचे कर्ज काढू शकते. म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या आणि श्रावणातल्या श्रावणी सोमवारी जर महिलांनी केस धुतले तर आपल्या घरावर आर्थिक भर वाढतो, म्हणजे आपल्यावरील कर्ज वाढू शकते. तसेच पैशाच्या संबंधित अडचणी निर्माण होऊन आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती खालू शकते. त्यामुळे श्रावणी सोमवारी आणि विशेषतः श्रावण सोमवारी महिलांनी केस धुवू नये, जे आहे ते टाळायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला श्रावणी सोमवारचा उपवास असेल किंवा नसेल, श्रावण सोमवारचं व्रत तुम्ही करणार असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला सोमवारी केस धुणं टाळायचं आहे. आता ज्या महिलांनी मासिक पाळीचा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे, तर अशा महिलांनी कोणताही दिवस असू द्या, कोणताही वार असू द्या, त्या दिवशी केस धुवायचेच आहेत. मग तो श्रावण सोमवार का असेना, पण जर तुम्हाला मासिक पाळीचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर, पण बाकी काही प्रॉब्लेम नसेल तर सोमवारी केस धुणं टाळायचं आहे. मग आदल्या दिवशी म्हणजे रविवारी केस धुवायचे आहेत आणि सोमवारी फक्त पूजा अर्चना, व्रत वैकल्य ज्या काही गोष्टी आहेत त्या करणार आहात, त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो की ब्रह्मचर्य पाळल्या जात नाही, मग श्रावण सोमवारच्या पूजा कशी करावी केस न धुता? तर शक्यतो श्रावण सोमवारी, श्रावणी रविवारी ब्रह्मचर्य पालन करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे श्रावणी सोमवारी साधी आपण आंघोळ केली, स्नान केलं तरी सुद्धा चालतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला श्रावण सोमवारची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांना आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.